नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, दुपारच्या जेवणामध्ये मस्त काहीतरी चमचमीत भाजी बनवावी म्हणून मी शिमला मिरची घेतलेली आहे. शिमला मिरचीच्या मस्तपैकी चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. तर इथे शिमला मिरचीचे मी दोन तुकडे करून घेते. मस्तपैकी याचे दोन भाग करून घ्यायचे आणि याच्या सगळ्या बिया आपण काढून घेणार आहोत. आता स्वच्छ शिमला मिरची धुवून घ्यायची आणि त्यानंतर ताटामध्ये मी इथे एक छोटा कांदा आणि एक छोटा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि इथे तीन चमचे असं शेंगदाण्याचा कूट करून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट मी आधीच करून ठेवते. आणि हा आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, ज्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा. आणि हे दोन चमचे मी घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक चमचा मी बेसन घेतलेला आहे. आता बेसन हे बाइंडिंगसाठी घेतलेलं आहे. यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूयात. एक चमचाभर लाल तिखट घेतलेले आहे, चवीनुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा असं मी गरम मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता याला चमचमीत बनवण्यासाठी मस्तपैकी चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे. इथे थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि गूळ असं पाणी करून छानपैकी हे आपण आता सगळं मिक्स करून घेणार आहोत. याच्यामुळे ना मस्त अशी आंबट गोड अशी चव येते याला, चमचमीत अशी, आणि तिखट गोड आंबट मस्त लागतं. आता आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊयात. पाणी ह्याच्यामध्ये वापरायचं नाही, जे चिंच गुळाचं पाणी आहे ना याच्यामध्येच आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि घट्टसर मिक्स करून घ्यायचं. माझं थोडंसं पातळ झालेलं आहे कारण चिंच गुळाचं पाणी जरा जास्त झालं होतं. आता आपण कट करून घेतलेल्या शिमला मिरचीमध्ये हे सर्व मिश्रण छानपैकी घट्टसर भरून घ्यायचं, गच्च असं शिमला मिरची भरून घ्यायची. आणि सगळ्या शिमला मिरचीचे हे जे दोन भाग केलेले आहेत हे मी भरून घेते आणि बघू शकता किती सुंदर दिसतं असं मस्तपैकी. आणि बघा हे शिमला मिरचीमधून पडत पण नाही आहे, तर असं गच्च भरून घ्यायचं जेणेकरून हे शिमला मिरचीमधून पडणार नाही आपला मसाला, तो त्याच्यामध्ये तसाच राहील. आणि आपण सगळ्या शिमला मिरची आता भरून घेऊयात आणि मस्तपैकी कढईमध्ये फोडणी देऊयात याला. आता आपण या सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि आपण आता याची फोडणीची तयारी करूयात. तर चला इथे आता गॅस पेटवून घेते मी आणि मस्तपैकी आपण कढई ठेवूयात. कढई छानपैकी तापली की याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकायचं, कमी तेलामध्ये छान होते. याच्यामध्ये आता मी टाकते मस्त आपला कढीपत्ता. कढीपत्ता मस्त तडतडून द्यायचा आणि मग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी मोहरी आणि थोडंसं हिंग. हिंगामुळे काय होतं माहिती आहे, मसाले जे असतात ना ते आपल्याला जाचत नाहीत. तर इथे आपण इथे छान हिंग टाकलेलं आहे आणि छान फोडणी आपण आता ही सगळी मिक्स करून घेऊयात.
तर आता आपली मोहरी मस्त तडतडलेली आहे आणि आता आपण ह्या शिमला मिरची याच्यामध्ये सोडूयात भरलेल्या. तर मस्तपैकी सगळ्या शिमला मिरची लावून घेऊयात आणि झाकण लावून यांना पाच ते दहा मिनटं आपण स्लो गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. फास्ट गॅस करायचं नाही, खालून करपून जातील. स्लो गॅसवरतीच मस्तपैकी आपण या खरपूस भाजून घ्यायच्यात. आता इथे मी झाकण ठेवते आणि मस्तपैकी पाच ते दहा मिनटं स्लो गॅसवरती एकदम हे ठेवून द्यायचं. बघू शकता पाच ते दहा मिनटं झालेली आहेत आणि आपण आता यांना टर्न करून घेऊयात. दुसरी साईड आपली छानपैकी मस्त खरपूस झाली पाहिजे आणि कमी तेलामध्ये पण ही खूप छान होतं, गरज नाही लागत त्याला जास्त तेलाची. मस्त चमचमीत असं होतं बघा, टेम्पटिंग दिसतं एकदम, असं वाटतं आताच खाऊया. नुसत्या खायला पण मजा येते. पुन्हा झाकण लावून आपण पुन्हा एक साईडून पाच मिनटं आपण हे होऊन द्यायचं. इथे बघू शकता आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. आता वरून आपण मस्त कोथिंबीर सोडूयात आणि तयार आहे आपली शिमला मिरची खाण्यासाठी. चला आता आपण खायला घेऊयात, ताट वाढूयात. आजच्या जेवणाचं काय काय आहे ते बघूयात. तर मस्तपैकी आजच्या जेवणामध्ये भरली शिमला मिरची आहे आणि त्याचबरोबर तांदळाची भाकरी, भात आणि डाळ. ओंकार आलेला आहे आणि आता तो जेवायला बसतोय. तर ओंकारला विचारते कसं झालंय.
कसं झालं ओंकार? टेस्टी ना?
तर मंडळी दुपारच्या जेवणाची आता मी मजा घेते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.